थे चुनाव होना चाहिए देश में समय समय पे चुनाव होना चाहिए सत्ताधारी को चुनाव में गड़बड़ी करने के लिए मदद करने वाला को पर कार्रवाई करना होगा इलेक्शन कमीशन को ऊपर छूट देने वाला सुप्रीम कोर्ट का हाय हाय इलेक्शन कमीशन को ऊपर इलेक्शन प्रक्रिया छूट देने वाला सुप्रीम कोर्ट हाय हाय इलेक्शन इलेक्शन प्रक्रिया में छूट देने वाला आता हा जो सत्याचा मोर्चा आहे त्याच्यामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष डावे पक्षही सहभागी झालेले आहेत या ठिकाणी भाजप आणि निवडणूक आयोग यांची निवडणूक जिंकण्यासाठी ही जी हेराफेरी चालली आहे त्याच्या विरोधात हा मोर्चा आहे संविधानाच्या आधार मोर्चा काढतोय निवडणूक म्हणजे मतदार याद्यांवर होतात आणि या यादे म याद्यांमध्येच होळ आहे त्याच्यामध्ये दुबार आहेत एका ठिकाणी शेकडो हे नोंदवलेले आहेत खोटे मतदार आणि ते महाराष्ट्राच्या सगळ्या कान्याकोपऱ्यामध्ये असं झालेलं आहे आणि ते त्यांच्या निदर्शनात आणलेलं आहे तरी सुद्धा मतदार याद्या आहेत त्या त्यांनी सुधारलेल्या नाहीत त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की ज्या मतदार यात्रा आहेत त्याच्यात सुधारणा होईपर्यंत आम्ही ही निवडणूक होऊ देणार नाही आणि भाजप आणि निवडणूक आयोग यांचा हा महाघोटाळा आहे ही महा हेराफेरी आहे निवडणूक जिंकण्यासाठी केलेली हेराफेरी आहे संविधानावर हा भाजप पक्ष चालत नाही पायमल्ली करतात मग ते आपली संसद असो बाकीच्या सगळ्या संस्था असो आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये लोकशाहीच्या पद्धतीने संविधानावर आधारित या ठिकाणी निवडणुका झाल्याच पाहिजेत ही आमची मुख्य मागणी आहे मतदार याद्यामध्ये सुधारणा होईपर्यंत आम्ही त्या निवडणुका होऊ देणार नाही मोर्चाच्या परवानगीसाठी आम्ही म्हणजे जे पक्ष याच्यामध्ये सामील आहेत त्या पक्षाचे सगळे प्रतिनिधी देवेंद्र भारती आयुक्तांना आम्ही त्या ठिकाणी भेटलो मोर्चामध्ये कोण सहभागी होणार आहेत कुठले पक्ष आहेत ते त्यांना सांगितलं मोर्चाचा रूढ सांगितला आणि त्यांना त्यांनी परवानगी नाकारलेली नाही परवानगी नाकारलेली नाही सर्व विरोधी पक्षांनी सध्याच्या ज्या मतदार याद्या आहेत या सदोष आहेत आणि मतदार याद्या पूर्ण त्या ठिकाणी दोष काढून मतदार याद्या व्यवस्थित पुनर्रचित करून मदत निवडणुका घ्याव्यात मतदार यादी मधल्या जर तेच मतदार या ठिकाणी बोगस मतदानाच्या पद्धतीने जर मतदान झालं या ठिकाणी तर या लोकशाहीला निवडणुकीला कुठल्या प्रकारचा अर्थ नाही म्हणून सर्व विरोधी पक्षांची भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं सर्वांचं असं म्हणणं आहे की आमची मागणी मतदार यादी दुरुस्त करूनच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्याव्यात आणि त्यासाठी हा निवडणूक आयोगावर मोर्चा आहे यापूर्वी आम्ही दोन्ही निवडणूक अधिकाऱ्यांना मागणी केली ता ता कशा प्रकारचे घोळ आहेत हे त्यांना दाखवून दिलेले आहेत तरी सुद्धा अद्याप कुठल्याही प्रकारची कारवाई निवडणूक आयोगाने त्याच्यावर केली नाही ना म्हणजे जवळजवळ या ठिकाणी असं आढळून आलेलं आहे की महाराष्ट्रात ज्या मतदार याद्या आहेत पन्नास लाखापेक्षा जास्त मतदार या ठिकाणी बोगस नोंदणी झालेली आहे एकाच घराघरामध्ये ऐंशी दोन दोनशे मतदाराची नावं नोंदलेले आहेत डुप्लिकेशन जास्त आहे एकाच मतदाराचं दहा दहा पंधरा पंधरा ठिकाणी नाव आहेत आणि अशा पद्धतीने जर निवडणुका झाल्या सत्ताधाऱ्यांनी आमचं म्हणणं निवडणूक आयोगाला आताशी धरून अशा पद्धतीने निवडणुकीचा घाट घातलेला आहे आणि या ठिकाणी निवडणूक याद्या मतदार याद्यातला दोष दूर केल्याशिवाय निपक्षपातीपणाने लोकशाही पद्धतीने या निवडणुका होणार नाहीत असं ठाम मत विरोधी पक्षांचं आहे आणि त्या बिलकुल राजकीय स्तंड नाही आमचं जर म्हणणे सत्ताधारी पक्षाने सुद्धा या मतदार जर घोळ आहे तुम्ही सुद्धा याच्यामध्ये आलं पाहिजे अनेक प्रकारचे घोळ या ठिकाणी उघड झालेले आहेत सर्व या ठिकाणी माध्यमातून आणि सर्व पक्षांनी कशा पद्धतीनं डुप्लिकेशन झालेलं आहे हे तुम्हाला दाखवून दिलेलं आहे मग अशा परिस्थितीमध्ये सत्ताधारी म्हणणारे कारण सत्ताधाऱ्यांना या ठिकाणी त्यांनी सगळे घोळ केलेले आहेत सत्ताधाऱ्यांनी घोळ केलेले असल्यामुळं तिथे कशाला याच्यामध्ये पाठिंबा देतील तशाच पद्धतीचा आरोप करणार पण या ठिकाणी विरोधी पक्षाचं स्वच्छ आणि साफ म्हणणं आहे या ठिकाणी मतदार याद्या दुरुस्त झाल्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही होऊ देणार नाहीत अशा प्रकारची विरोधी पक्षांनी या ठिकाणी ठाम भूमिका घेतलेली आहे सर्व प्रकारे चालेल चाले सर्व प्रकारे चालेल त्याच्यात कुठलं वर्जन आहे सगळे विरोधातच आहेत